नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या ज्या परीक्षा आहेत, अंगणवाडी सुपरवायझर असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक सेविका असेल, तर त्याच्याबद्दल मित्रांनो आज अपडेट आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही एक शेवटच्या दिवसामध्ये बिलकुल पण गाफील राहणार नाही. परीक्षा किती जवळ आलेली आहे तुम्हाला यामधून अंदाज लागणार आहे. सोबतच मित्रांनो शेवटच्या दिवसामध्ये टेक्निकलचा जो पण सिलेबस आहे, आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका, ग्रामसेवक, अंगणवाडी सुपरवायझरला तर नाही, परंतु या सगळ्यांचे मित्रांनो आपण एकदम टू the point तुम्हाला ई बुक दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेजमधून तुम्हाला हे दिलेलं आहे, एम सी क्यू स्वरूपामध्ये दिलेले आहेत. जो त्यांनी टॉपिक दिलेले आहेत त्याच टॉपिकला धरून तुम्हाला हे सर्व कंटेंट मित्रांनो एम सी क्यू स्वरूपामध्ये हे प्रश्न बनवलेले आहे, त्याचे स्पष्टीकरण सुद्धा यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी नव्याण्णव रुपयामध्ये बनवलेलं ई बुक आहे प्रश्नांचे, म्हणजे पी डी एफ स्वरूपामध्ये पाहिजे असेल तर नव्याण्णव रुपयाला भेटून जाईल. आणि जर तुम्हाला फक्त ऑनलाईन टेस्ट पाहिजे असतील तर ऑनलाईन टेस्ट मित्रांनो पंच्याण्णव रुपयामध्ये अंगणवाडी सुपरवायझरच्या तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर आरोग्यसेवकसाठी शहाण्णव रुपयामध्ये एकशे त्र्याऐंशी टेस्ट तुम्हाला भेटून जातील. ग्रामसेवकसाठी सत्त्याण्णव रुपयामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर टेस्ट भेटून जातील. आणि तुम्हाला वाटलं की मला ऑनलाईन टेस्ट पण पाहिजे आहेत आणि अभ्यासासाठी मित्रांनो मला ई बुक पाहिजे आहे पी डी एफ स्वरूपामध्ये, प्रश्नसंच पण पाहिजे सविस्तर स्पष्टीकरणासह, दोन्ही जर एकत्र घेतले तर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट प्लस प्रश्नसंच हे दोन्ही तुम्हाला मित्रांनो फक्त दीडशे रुपयामध्ये भेटणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना हे पाहिजे आहे तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट व्हॉट्सअपवरती दिलं जाणार आहे. ऑनलाईन टेस्टचा लिंक आणि पासवर्ड दिला जाईल आणि जे ई बुक आहे ते पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला दिलं जाईल. सोबतच काही रिझल्टसुद्धा लागायचे राहिलेले आहे, त्याच्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि याच दिवशी सर्व शासकीय कार्यालयांना सुट्ट्या असतात. आपल्याला तर माहिती आहे सर्व शासकीय कार्यालयाला काय असतात मित्रांनो, सुट्ट्या असतात. परंतु यांनी एक परिपत्रकच काढलेलं आहे जिल्हा परिषद म्हणा किंवा सामान्य प्रशासन विभागातर्फे मित्रांनो, ही आपण या ठिकाणी बघू शकता परिपत्रकच काढलेलं आहे की आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख आता सलग सुट्ट्या आहेत. आठ तारखेला जर आपण या ठिकाणी बघितलं तर आठ तारखेला काय मित्रांनो, तर आठ तारखेला महाशिवरात्री आहे, ठीक आहे. आठ मार्चला काय महाशिवरात्री आहे. त्यानंतर नऊ मार्चला शनिवार येतो आहे, सुट्टी हाफ सुट्टी असते किंवा दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी तर सुट्टीच असते. आणि दहा मार्चला सुद्धा काय रविवार आहे. म्हणजे तिन्ही दिवशी जर आपण बघितलं तर शासकीय कार्यालयांना सुट्ट्याचा दिवस आहे. परंतु या ठिकाणी आपल्या पण सर्वांना माहिती आहे लोकसभेची निवडणूक येत आहे, सात टप्प्यामध्ये होणार आहे आणि ही आचारसंहिता कधीही लागू शकते, कधीही म्हणजे या ठिकाणी लोकमतमध्ये जे अंदाज वर्तवलेला आहे तो जर आपण या ठिकाणी बघितलं तर मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी सांगितलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ह्या निवडणुका काय आहे घोषणा केली जाईल अशी शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी चौदा मार्चला यांनी काय सांगितलेलं आहे की चौदा मार्च रोजी निवडणूक आयोग काय पत्रकार परिषद घेऊन ही तारीख जाहीर करू शकतो अशी सुद्धा या ठिकाणी लोकमतमध्ये एक तारीख डिक्लेअर केलेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर सामान्य प्रशासन विभाग काय म्हणत आहे की या सुट्टीच्या दिवशी सुद्धा काय करायचं आहे, आपलं जे काही काम आहे चालू ठेवायचे. का चालू ठेवायचं आहे तर या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे की वर्षाखेरची काही कामं आहेत ती वेळेत पूर्ण व्हायची आहे. तसेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण दिलेलं आहे की सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस या अंतर्गत कामकाजासाठी जे की झेडपीची बाकीची जी काही कामं राहिलेली आहेत ती सुद्धा वेळेत पूर्ण करायची आहेत. आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ही सर्व काही कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत या पद्धतीने परिपत्रक. आणि एवढंच नाही तर दुसरं सुद्धा या ठिकाणी आपण परिपत्रक बघू शकता मित्रांनो. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं सुट्टीच्या बाकीच्या आरोग्य डिपार्टमेंटचं सुद्धा या ठिकाणी कामकाज चालू आहेत. ओके, आठ मार्च ते दहा मार्च सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सुद्धा कार्यालय चालू ठेवायचे आहेत, कारण निवडणूक आचारसंहिता लवकरच घोषित होणार असल्यामुळं सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना आदेशित करण्यात येते की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ सर्व अधिकारी कर्मचारी आठ ते दहा या सार्वजनिक सुट्टीच्या कार्यालयात दिवशी सुद्धा कार्यालयात उपस्थित राहून भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने, मी तुम्हाला काय सांगत आहे तर ते सांगत आहे की बाबा ही भरती प्रक्रिया इम्पॉर्टंट ठरत आहे, सगळ्यांसाठीच इम्पॉर्टंट ठरत आहे. नोकर भरती होणं सुद्धा मित्रांनो डिपार्टमेंटसाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि आपल्या तरुणांसाठी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मग तुम्ही म्हणता असं चौदा मार्चला तर आचारसंहितेचा तुम्ही आता लोकमतचा उल्लेख केला, मग आमची तर आता तर परीक्षा एवढ्या लवकर हॉल तिकीट कधी येणार, परीक्षा कधी होणार? मित्रांनो आता फक्त हॉल तिकीट येऊन परीक्षा घोषित होणं गरजेचं आहे. ब एकदा का तुमची परीक्षा घोषित झाली की भले मग नंतर आचारसंहिता जरी लागली तरी तुमची परीक्षा कंडक्ट करायला काहीसुद्धा अडचण नाही. त्यामुळं तुम्ही त्याचा ताण घेऊ नका. म्हणजे शक्यता आहे की याच्या अगोदर म्हणजे ह्या आता पाच सहा दिवसामध्ये कोणत्याही पद्धतीने तुम्हाला अपडेट येऊन मित्रांनो, जसं की आता टी सी एसने आपल्याला माहिती आहे, मी अगोदर जसं मी एक व्हिडिओ बनवला होता अशाच माहितीच्या आधारे पंचवीस तारखेला मी व्हिडिओ बनवला होता, चोवीस पंचवीस तारखेला, आणि परीक्षा होते मित्रांनो एकोणतीस तारखेला. बरेच जण म्हटले बाबा पंचवीसला तुम्ही व्हिडिओ बनवताय, अंगणवाडीची परीक्षा एकोणतीसला आहे आणि अजून तर पंचवीसला काहीच नाही, हॉल तिकीट नाही, काय नाही, हे कसं शक्य आहे? परंतु मित्रांनो मलाही थोडासा एक दोन टक्के डाऊट वाटत होता, परंतु अधिकृत स्रोतांनी माहिती दिल्यामुळं मला हे व्हिडिओ बनवणं गरजेचं वाटलं. आणि मित्रांनो लगेचच दुसऱ्या दिवशी हॉल तिकीटची जाहीर झाली अंगणवाडी सुपरवायझरची आणि एकोणतीस तारखेला एकोणतीस फेब्रुवारीला अंगणवाडीच्या परीक्षा झाल्या, अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा झाल्या. त्यामुळे हे कधीही काही अचानक निर्णय होऊ शकतात. असं नाही की तुम्हाला सात दिवसच अगोदर सांगितलं पाहिजे, पाच दिवसच अगोदर सांगितलं पाहिजे, दहा दिवस अगोदर सांगितलं पाहिजे. ह्या नियम शक्यतो ह्या कंपन्या पाळत नाही. त्यांचं जसं नियोजन होईल तसं तात्काळ त्या सर्व काही कंडक्ट करतात. त्यामुळं परिपत्रकाची किंवा आमंत्रणाची अगोदरच वाट पाहत बसू नका. कधीही कोणत्याही क्षणी अचानक ह्या परीक्षा तुमच्या होऊ शकतात, गाफील बिलकुल पण राहू नका. सोबतच जे पण मित्रांनो निकाल राहिलेले आहेत तर ते निकालसुद्धा लागत आहेत. आता या ठिकाणी जिल्हा परिषद यवतमाळची मी दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेबसाईट चेक करत आहे. टेलिग्रामवर सुद्धा सर्व वेबसाईट टाकलेल्या आहेत आपल्या EXAMWADI टेलिग्रामवर, तिथं पाहून घ्या. तर आज मित्रांनो फार्मासिस्ट औषध निर्माण अधिकारीचा मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता औषध निर्माण अधिकारी, अजून बाकीचे बरोबर फार्मासिस्ट वगैरे राहिलेले आहेत निकाल. तर या ठिकाणी यवतमाळचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे औषध निर्माण अधिकारी याचा. बाकीचे सुद्धा निकाल वगैरे त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवरती लागत आहेत. मी यापूर्वीच टाकलेलं आहे की बाबा निकाल कसे पाहिजे, अठरा जानेवारीलाच मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्हा परिषदेची मी तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट सुद्धा दिलेली आहे, त्या त्या वेबसाईटवरती गेला, जसं की मला आता जिल्हा परिषद यवतमाळचं पाहिजे होतं, फक्त मी त्या याच्यावरती क्लिक केलं, या ठिकाणी तुम्हाला जिल्हा परिषद यवतमाळची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जर क्लिक केलं तर डायरेक्ट मित्रांनो तुम्ही त्या त्या वेबसाईटवरती जाता, तुम्हाला कुठेही वाट पाहायची आवश्यकता नाही. या ठिकाणी पहा जिल्हा परिषद यवतमाळच्या वेबसाईटवरती मी लाईव्हमध्ये आलेलो आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे सर्व डि आपल्या आपल्या वेबसाईट आपापल्या चेक करू शकता. सर्व ऑफिशियल अपडेट या ठिकाणी ते देत असतात.
आणि पुन्हा एकदा मित्रांनो की खूप एकदम डीपमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये मागील परीक्षांचा अभ्यास करून हे सर्व तुम्हाला तांत्रिकचे मी घटक या ठिकाणी इन्क्लूड केलेले आहे टॉपिक वाईज पेज नंबरसहित. तर नक्की तुम्ही हे आरोग्यसेवकसाठी, आरोग्यसेवकसाठी सेविका असेल, ग्रामसेवक असेल, अंगणवाडी सुपरवायझर असेल, प्रत्येकासाठी आपल्याकडे ई बुक अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. शेवटच्या दिवसामध्ये आपला कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी नक्की नक्की ह्या टेस्टसुद्धा सोडवा आणि जे व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते सुद्धा आपण एकदा नक्की नक्की आपल्या नजरेखालून घालवा. एवढ्या मोठ्या टेस्ट शेवटच्या दिवसामध्ये खूप कमी प्राईजमध्ये तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत. फक्त दीडशे रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट पण भेटतील आणि वाचण्यासाठी अभ्यास साहित्यासाठी पी डी एफ स्वरूपामध्ये प्रश्नसंच सविस्तर स्पष्टीकरणासह दोन्ही पण भेटून जाईल. केवळ टेस्ट पाहिजे असेल तर पंच्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला अंगणवाडीच्या भेटतील, आरोग्यसेवकसाठी शहाण्णव रुपयामध्ये भेटतील, ग्रामसेवकसाठी सत्त्याण्णव रुपयामध्ये भेटतील. तर अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे किंवा कॉलसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.